आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. पुण्यात गावठी पिस्तूल घेऊन फिरणाऱ्या दोघांना केले जेरबंद, गुन्हे शाखा युनिट सहाची कामगिरी. पुणे शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत गावठी पिस्तूल घेऊन फिरणाऱ्या दोघांना वेगवेगळ्या ठिकाणावरून गुन्हे शाखा युनिट सहाच्या पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून तीन गावठी पिस्टल व चार जिवंत काडतुसं जप्त करण्यात आली आहेत, अशी माहिती गुन्हे शाखा युनिट सहाचे पोलीस निरीक्षक वाहिद पठाण यांनी दिली. साहिल राजू शेख, वयवर्ष चोवीस, राहणार Majestic Park B building, flat number एक हजार दोनशे सहा, वडाचीवाडी रोड, उंड्री व जैद जावेद खान, वयवर्ष बावीस, राहणार धंदा, फ्लॅट नंबर दोनशे सहा, गणराज स्वप्नपूर्ती फेज दोन, हंडेवाडी, पुणे असं अटक करण्यात आलेल्या दोघांची नावं आहेत. यातील साहिल शेख यांच्याकडून एक देशी बनावटीचं लोखंडी पिस्टल व दोन जिवंत काडतुसं, तर जैद खान याच्याकडून दोन देशी बनावटीचं लोखंडी अग्निशस्त्र व दोन जिवंत काडतुसं जप्त करण्यात आली आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं पुणे शहर पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या आदेशानं कायदा व सुव्यवस्था रोखण्यासाठी गुन्हे प्रतिबंधात्मक कारवाई तसेच बेकायदेशीर हत्यार, अग्निशस्त्र वापरणारे यांच्या विरोधात कडक कारवाईचा आदेश पोलिसांना दिले होते. सदर आदेशाच्या अनुषंगानं गुन्हे शाखा युनिट सहाचे कार्यक्षेत्रात सात नोव्हेंबर रोजी गस्त घालत असताना काळेपडळ पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानुसार आरोपी साहिल शेख याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून एक देशी बनावटीचा लोखंडी पिस्टल व दोन जिवंत काडतुसं हस्तगत करण्यात आली होती. सदर गुन्ह्याच्या अधिक तपासादरम्यान रविवार दिनांक दहा रोजी जैद खान याच्याकडून कौशल्यपूर्ण तपास करून दोन देशी बनावटीचे लोखंडी अग्निशस्त्र व दोन जिवंत काडतुसं हस्तगत करण्यात आली आहेत. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट सहाचे प्रभारी पोलीस निरीक्षक वाहिद पठाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे, पोलीस उपनिरीक्षक अविनाश लोहोटे, पोलीस उपनिरीक्षक रामकृष्ण दळवी, पोलीस हवालदार रमेश मेमाणे, बाळासाहेब सकटे, नितीन मुंढे, कानिफनाथ कारखेले, ऋषिकेश ताकवणे, ऋषिकेश व्यवहारे, सचिन पवार, गणेश डोंगरे, शेखर काठे, नितीन घाडगे, सुहास तांबेकर, प्रतीक्षा पानसरे, कीर्ती मांदळे यांनी केली आहे.